रामकृष्ण हरी माऊली. माऊली, श्रीमद् भगवद् गीता या गीतेतील अध्याय क्रमांक दुसरा श्लोक क्रमांक पंचेचाळीस याचं चिंतन करताना आपल्याला असं सांगता येईल, भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत. भगवंत सांगू लागले, काय म्हणतायत देव? त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. भगवंत सांगतायत, अर्जुना, वेद हा तीन गुणाचे प्रतिपादन करतो. वेदामध्ये तिन्ही गुणाचं वर्णन आलेलं आहे, सत्व, रज आणि तम. या तीन गुणामुळं मानवाची प्रकृती तयार होते आणि त्या पद्धतीचं वर्तन त्याच्याकडून घडलं जातं. पण तुला काय करायचंय, या त्रिगुणातीत म्हणजे या त्रिगुणाच्या पेक्षाही या तिन्ही गुणाच्या वर तुला जायचं आहे. द्वंद्वरहित तुला व्हायचं आहे, नित्य व्हायचंय, सत्वगुण संपन्न तुला व्हायचंय. योगक्षेमाची काळजी तुझ्या अंतःकरणामध्ये नसलीच पाहिजे. आणि वास्तविक तेच खरं आहे. आपण किती काळजी करावी आणि आपण काळजी करून आपला योग आणि क्षेम आपण चालवू शकतो का, याचं जर आत्मचिंतन आपण केलं तर आपल्या हातामध्ये काहीच नाही. आपलं सर्वस्वी योगक्षेम त्यांचे जाणे जड भारी आणि वाट दावी करी धरुनिया. आपलं योग आणि क्षेम चालवणं हे आपल्या हातामध्ये नाही, कर्म करणं केवळ आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणून तुला काय व्हायचंय, त्रिगुणातीत व्हायचंय, द्वंद्वरहित व्हायचंय. तुझ्या मनामध्ये जे काही दुजाभाव आहे, द्वंद्व म्हणजे दोन, आणि जोपर्यंत मनुष्याच्या अंतःकरणामध्ये द्वंद्व असेल तोपर्यंत मनुष्य सन्मार्गाला जाऊ शकत नाही. स्वधर्माचं आचरण करण्यामध्ये त्याला अडथळा येतो आणि भगवंत प्राप्तीसाठी सुद्धा अनेक वेळा त्याला अडचण येते. याच्यासाठी सांगितलंय की या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान आणि अनुभवा वाचोनी बडबडते. अद्वैत झाला पाहिजे, द्वंद्व विरहित मनुष्य झाला पाहिजे. आणि असं ज्यावेळेस होईल त्यावेळेस मनाच्या ठिकाणी असणारी कुठलीही अवस्था निर्माण होणार नाही. जे सत्य स्वरूप, सत्य चित्त आनंद स्वरूप असणारा जो परमात्मा आहे त्या परमात्म्याचा प्रताप तुम्हाला आम्हाला जाणता येईल, त्याचं महत्त्व तुम्हाला आम्हाला जाणता येईल. आणि आपण कोणीही नाही, आपल्याकडून कोणतीही क्रिया घडत नाही याचा सुद्धा विचार आपल्याला त्यावेळेस करता येईल. पण कधी? ज्यावेळेस आपण या त्रिगुणातीत होऊ, द्वंद्वविरहित होऊ, नित्य होऊ, सत्वयुक्त संपन्न आपण होऊ. आणि म्हणून अर्जुना तुला असं व्हायचंय. माऊली ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करून सांगतात.
तिही गुणी आवृत्त हे वेद जाणै निभ्रांत, म्हणून उपनिषदादि समस्त सात्विकते. ईर रजतमात्मक जेथ निरूपिजे कर्मादिक, जे केवळ स्वर्गसूचक धनुर्धरा. आणि म्हणून काय करायचंय अर्जुना तुला? माऊली ज्ञानोबाराय सांगतात, म्हणून तू जाण हे सुख दुःखासीच कारण, येथ झने अंतकरण रिगो देसे. आणि म्हणून तू याच्यामध्ये गुंतून जाऊ नको, याच्या पलीकडे तुला जायचं आहे, ही गोष्ट लक्षात घे अर्जुना. अशा प्रकारचा बोध भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.